जगाच्या पाठीवर असा एखादाही मनुष्य नसेल की त्याच्या जीवनामध्ये दुःख नाही. म्हणजे ह्या पूर्ण पृथ्वीतलावर असा एखादाही प्रा प्राणी नसेल की त्याच्या जीवनामध्ये दुःखच नाही. जोपर्यंत आपण एक शरीर धारण केलेलं आहे तोपर्यंत आप आपल्या जीवनामध्ये दुःख असणारच. समर्थ रामदास स्वामी यांनी सुद्धा आपल्या दासबोधामध्ये सांगितलं आहे की त्रिविध तापे तपला संसार दुःखे दुखावला तोची अधिकारी झाला परमार्थाशी. म्हणजे ह्या तीन तापातून जोपर्यंत आपली सुटका होत नाही तोपर्यंत आपण दुःखातून मुक्त होणार नाही, आणि जोपर्यंत आपण परमार्थ करत नाही तोपर्यंत आपण हे जे तीन ताप आहेत त्यातून आपली सुटका होत नाही. म्हणून काय केलं पाहिजे, आपण परमार्थ केला पाहिजे. संतांनी जे सांगितलेला मार्ग आहे त्या मार्गाचा आपण आपल्या जीवनामध्ये अवलंब केला पाहिजे, तोपर्यंत आपल्या जीवनातून दुःख संपणार नाही. मग जे त्रिविध ताप जे आहेत जे आपल्या पाठीमागे असतात, ज्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये दुःख भोगावं लागतं, ते तीन प्रकारचे ताप आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. एक पहिला आहे आधिभौतिक ताप, दुसरा आहे आधिदैविक ताप, तिसरा आहे आध्यात्मिक ताप. हे तीन तापामुळेच काय होतं, मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख असतं आणि दुःखामुळेच त्याचं त्याच्या जीवनामध्ये काय असतं, मानसिक असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्रास त्याच्या जीवनामध्ये असतात. तर त्याच्यातला पहिला जो प्रकार आहे आधिभौतिक ताप. मग आधिभौतिक नावाचा जो आधिभौतिक नावाचा जो ताप आहे तो ताप कशामुळे होतो? हा दुसऱ्या व्यक्तीमुळे आपल्या जीवनामध्ये होतो, दुसऱ्यामुळे किंवा आपण आपल्या जीवनामुळे सावधान नसल्यामुळे. म्हणजे बाह्य वस्तूंचा आपल्या इंद्रियाशी म्हणा, आपल्या जीवाशी म्हणा, जो जेव्हा जेव्हा संबंध येतो त्यामुळे आपणाला जो त्रास भोगावा लागतो तो कोणता त्रास आहे? आधिभौतिक ताप आहे. आता म्हणजे आता मी चालत होतो, चालत असताना मला ठेच लागली, काटा मोडला, विंचू चावला, साव चावला, आपण जागरूकच नव्हतो, चालत असताना आपण जागरूक नव्हतो, अचानकपणे आपणाला झाला, ह्यामुळे आपल्याला काय होतं, दुःख भोगावं लागतं आपल्या जीवनामध्ये. हा जो ता त्रास जो आहे ना आधिभौतिक या तापामध्ये येतो. मग इतर जीवजंतूमध्ये प्राण्यामुळे होणारा त्रास किंवा समजा आपण चालत असताना एखादी भिंत कोसळली, दरड कोसळली आपल्या शरीरावर, मग हे काय झालं, भौतिक त्रा त्रा तापा म्हणजे भिंत कोसळल्यामुळे बी आपल्याला इजा झाली, त्याच्यामुळे पण आपल्या जीवनामध्ये दुःख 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 भोगवलं. किंवा प्र अनेक विविध प्रकारचे प्राणी असतात, त्या प्राण्यामुळं म्हणजे वाह वाघाचं आपल्यावर आक्रमण झालं असेल, कुत्रं चावलं असेल, विंचू चावला असेल, म्हणजे काही असेल, हां, इतर प्राण्यामुळे आपल्याला त्रास होतो, हा सुद्धा काय होते भौतिकता. म्हणजे भौतिक म्हणजे आपण जागरूक नसल्यामुळे त्याच्याकडून झालं. म्हणजे आता बैल थांबलेला आहे आणि बैलाच्या बा मारका बैल आहे, तो बैल मारतो सगळ्यांना माहित आहे, आपण हटकून त्याच्या समोर गेलो आणि तो उचलला आणि फेकून दिला, म्हणजे आपण जागरूक नाही आहे, ते आपली चूक आहे ना. हा जो अधिभौतिक ता जो आहे, अधिभौतिक जो प्रकारचा ताप आहे, आपण आपल्या जीवनामध्ये जागरूक नसल्यामुळे हा त्रास आपणाला होतो आणि हा दुसऱ्यामुळेच आपणाला भोगावा लागतो. मग हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार आहे आधिदैविक नावाचा प्रकार. आधिदैविकमध्ये कसा असतो, आधिदैविक हा आपण जे आपल्या पूर्वजन्मामध्ये जे संचित झालेलं आपलं कर्म असतंय, पूर्वजन्मामुळे किंवा आपण पूर्वजन्मामध्ये जे वाईट क कर्म आपण जीवनामध्ये केलेलं असतं, त्यामुळे जे आपणाला पुढच्या जन्मात जे भोगावं लागतं, म्हणजे आपण नरकामध्ये जर गेलो तर काय होतं, तिथं आपणाला यमाचा त्रास आपल्या जीवनामध्ये अत्यंत असतो। यमाचे कोप म्हणजे नाना प्रकारचे यातना यमाकडून आपणाला होतात। म्हणजे देवानं दिलेला ते एक प्रकारचा काय म्हणतात आपण ते वाईट वागणुकीचा प्रसाद म्हणतो की यम यमातून आपली सुटका होत नाही, कारण आपण आपल्या जीवनामध्ये अत्यंत वाईट प्रकारची वर्तणूक केलेला असतो। त्याच्यामुळे हे जो जो प्रकार आहे दैविक दैविक प्रकार आहे। म्हणजे चार चार लोक चारी चारी बाजूला तुमच्या शरीराला ओढतात, चार दोन हाताला दोघ जण ओढतात, दोन पायाला दोघ जण धरतात, म्हणजे उठता येत नाही, बसता येत नाही, पळता येत नाही, रडता येत नाही, काहीच करता येत नाही। इत, इतक्या अत्यंत दयनीय प्रकारचा जो त्रास जो होतो तो आधिदैविक प्रकारच्या तापामध्ये आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे। आणि जो तिसरा जो ताप आहे तो आध्यात्मिक ताप आहे। आध्यात्मिक ताप जो प्रामुख्याने आपल्या जीवनामध्ये जो होतो त्याचं कारण आहे की आपलं आपल्या जिभेवर संतुलन नसतंय, नियंत्रण नसते। म्हणजे जिभेनं आपण काही बोलायचं, काही बोललो तर काय होतं, दुसरा व्यक्ती आपल्याला त्रास देतो। म्हणजे तुम्ही एखाद्याला काहीतरी वाईट बोलला त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये पण त्रास होतो। म्हणजे वाईट बोलायच्या नंतर तो आपल्याला त्रास देणारच। मग मग आध्यात्मिक तापामध्ये काय असतं, आपल्या आपलं आपल्या जिभेवर संतुलन असतं। मग शरीर असतं, आपल्या शरीरामुळे सुद्धा आपल्याला आध्यात्मिक ताप भोगावा लागतो। आता तुम्ही म्हणसाल की आपल्या शरीरामुळे कशा आपल्याला कसं दुःख भोगावं लागतं, जेवढे रोग आहेत ह्या मनुष्य जीवनामधले नाना प्रकारचे जे रोग आहेत ते आपल्या सगळ्या शरीरावर होतात। कुष्ठ कुष्ठरोग असेल, क्षयरोग असेल, किस्तूड असेल, गालफुगी असेल, खजूर असेल, खाजवणे असेल, म्हणजे नाना प्रकारचे जे शरीराला होणारे जे व्याधी आहेत ते जे त्याच्यामुळं जे आपल्या जीवनामध्ये उद्भवणारं जे दुःख आहे ते आध्यात्मिक तापामध्ये असेल. मग त्याच्यामध्ये बहिरेपण असेल, मुकेपण असेल, बोलता येत नाही, कुबडा आहे, तोतरा आहे, म्हणजे अशा प्रकारचे जे नाना प्रकारचे जे दुःख आहे ते आध्यात्मिक तापामध्ये येत असतं. मग आध्यात्मिक ताप सुद्धा आपल्या जीवनामध्ये असतो. मग इन आपली इंद्रिये, आपलं शरीर आणि आपलं प्राण यांच्या संयोगामुळे आपणाला जे जीवनात भोगावं लागतं तो हा झाला आध्यात्मिक ताप. मग हा आध्यात्मिक तापाची जोपर्यंत आपण आप, आपण आपल्या जीवनातून बोळवण करणार नाही, संत एकनाथ महाराज एका अभंगामध्ये काय म्हणतात, त्रिविध तापांची झाली बोळवण. म्हणजे आपण जोपर्यंत ह्या त्रिविध तापांची बोळवण करणार नाही, बोळवण करणे म्हणजे पाठवणी करणे, ह्या त्रिविध तापातून जोपर्यंत आपण मुक्त होणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सुख शांती होणार नाही. मग त्यांनी ते त्यांच्या एका अभंगामध्ये सांगितलं आहे की आपण संतांचंच आपल्या जीवनामध्ये संतांचं दर्शन झालं पाहिजे, आपण त्या योग्य बनलं पाहिजे, तेव्हाच आपलं संतांचं दर्शन आपल्या जीवनामध्ये होईल. आणि संतांचं दर्शन झाल्याच्या नंतर संतांना आलिंगन द्यावं असं आपल्याला वाटतं, पण आपण काय केलं पाहिजे, त्यांच्या चरणापाशीच, त्यांचे चरणच सोडले नाही पाहिजे. त्यावेळी काय होतं, आपलं ह्या त्रिविध तापांची बोळवण होते, म्हणजे त्रिविध तापातून आपली मुक्त होते आणि आपलं जीवन हे सफल बनते, आपल्या जीवनामध्ये मुक्तता होते. ह्या त्रिविध तापातून दुःखातून मुक्त होऊन आपल्याला जीवनामध्ये मोक्ष मिळतो. हे संत नाम एकनाथ महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा एक अतिशय सुंदर असा एक अभंग आहे. त्या अभंगामध्ये सुद्धा त्यांनी काय आहे, त्रिविध तापाबाबत अतिशय उत्तमपणे त्यांनी आपल्याला अभंगाच्या मार्फत आपल्याला एक शास्त्रीय ज्ञान आणि या तीन तापाबद्दल ते मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात. तो अभंग असा आहे, कानोबा तुझी घोंगडी चांगली आम्हाशी का दिली वांगडी. घोंगडी ह्या शब्दाचा अर्थ जर आपण जर घेतला तर घोंगडी म्हणजे शरीर. ते भगवान श्रीकृष्णाला म्हणतात की कानोबा, हे भगवान श्रीकृष्णा, तुझी घोंगडी अत्यंत चांगली आणि आम्हालाच का वाईट दिलीस. म्हणजे वाईट म्हणजे एक शरीर, या शरीरामुळे आपल्याला काय करावं लागतं, आपल्या जीवनामध्ये दुःख भोगावं लागतं. म्हणून ते भगवान श्रीकृष्णाला विनवणी करतात, कानोबा तुझी घोंगडी चांगली आणि आम्हाशी का दिली वांगडी, म्हणजे आम्हालाच का तू वाईट दिलीस. हं पुढे त्या अभंगामध्ये काय म्हणतात, स्वगत सचिन आनंद मिळून एक शुद्ध भाव सत्व, स्वगत सचिन आनंदे मिळून शुद्ध सत्व गुण विणली रे. मग तुझी जी घोंगडी आहे, तुझं जे शरीर जे आहे ते कशाने विणलेलं विणलेलं आहे, शुद्ध भाव आहे त्याच्यामध्ये, सच्चिदानंद रूप आहे, त्या तुझ्या शरीराचा कधी नाश होत नाही. मनुष्य जीवनाच्या शरीराचा नाश होतो. हं पुढं काय म्हणतात, तुझी जी घोंगडी आहे ती षडगुण सच्चिदानंदे मिळून शुद्ध भाव, म्हणजे शुद्ध भाव गुण विणली रे. ह्या शुद्ध भाव आहे तुझ्या घोंगडीमध्ये, तुझ्या शरीरामध्ये काय शुद्ध भाव आहे. तुझी जे शरीर आहे ते परमात्मा स्वरूप आहे. मनुष्याचं जे देह किंवा शरीर आहे ते व्याधीने भरलेलं आहे. पुढे म्हणतात की षडगुण गोंडे रत्नजडित तुझं श्याम सुंदर शोभली रे. तुला ती तुझी घोंगडी आहे अत्यंत सुंदर आहे, रत्नजड्यांनी त्याची विणलेली घोंगडी आहे, त्यामुळे ती तुला शोभते आहे. पण आम्हाला जी तू घोंगडी दिला आहेस ती अत्यंत वाईट प्रकारची घोंगडी आहेत. पुढे त्या अभंगामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात की काम कर्म अविद्या त्रिगुण पंचभूतांनी विणली रे, रक्त रंज दुर्गंधी जंतू नरक मुताने भरलेली आहे. म्हणजे आमची जी घोंगडी आहे आमच्या पाठीमागे काम आहे, कर्म आहे, पूर्वसंचित झालेलं जे कर्म आहे ते आम्हाला भोगायचे आहे. पूर्वजन्मामध्ये जे वाईट वर्तणूक केले तेही आम्हाला आमच्या जीवनामध्ये भोगायचं आहे. म्हणून काय म्हणतात, काम कर्म अविद्या त्रिगुण पंचभूतांनी विणले रे, रक्त रंज दुर्गंधी जंतू नरक मुताने भरलेली आहे. म्हणजे मुताने म्हणजे आईच्या गर्भामध्ये जेव्हा विटाळ असतो तेव्हा आपल्या त्या देहाचं काय होतं, पालन पोषण होतं. जीव कधी वाढीला लागतो, जेव्हा आईला विटाळ येतो, नऊ महिने गर्भामध्ये जेव्हा जीव असतो त्या स्थितीमध्ये ह्या शरीराची वाढ होते. आपलं मूळ आपण आईच्या गर्भामध्ये आपण सतत भगवंताचं नामस्मरण करत असून आईच्या गर्भामध्ये आपण आपलं आपल्याला जे मूळ स्वरूप असतं, आपण आपण हे शरीर नसून एक जीव आहे, आत्मा आहे, ह्याचं आपल्याला भान असतं. आणि आईच्या आईच्या विष्ठेपासून आणि त्याच्या विविध प्रकारच्या वाईट गोष्टीपासून आपल्याला आपलं जे पालनपोषण आपल्या आईच्या गर्भामध्ये होत असतं. म्हणून ते काय म्हणतात, रक्त रक्त रेत दुर्गंधी जंतू नरक मुताने भरली रे, षडविकार षडवैरी मिळून तापत्रयाने विणलेली. आपली घोंगडी कशामुळे, आपले जे शरीर आहे तापत्रयाने विणलेली आहे, असं असं त्या अभंगा रूपात ज्ञानो ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की कानोबा तुझी घोंगडी चांगली आम्हासी का दिली वांगळी. पुढे काय म्हणतात, नवठाई फाटून गेली ती त्वा आम्हासी दिदली रे. आणि ऋषी मुनी ध्याता मुखी नाम गाता संदेहवर्ती विरली रे. बाप रुक्मादेवीवर विठ्ठले विठ्ठले तत्ववादी वृत्ती मुरली रे. अशा प्रकारचं या अभंगातून वर्णन करतात की कानोबा तुझी घोंगडी चांगली आम्हासी का दिली वांगडी. म्हणजे ह्या ह्याच्या रूपात अभंगाच्या रूपात संत ज्ञानेश्वर माऊलीला काय सांगायचं आहे की बाबा मनुष्याचे जे शरीर आहे ते त्रिविध तापानं त्रिविध ताप त्याच्या पाठीमागे असतात आणि भगवंताचं जे शरीर आहे ते सर्व गुण संपन्न आहे, व्याधीमुक्त शरीर आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे, म्हणजे शुद्ध सत्व गुण भाव आहे त्याच्यामध्ये, आपलं तमोगुणात्मक शरीर आहे. हेच अभंगाच्या रूपात आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि ह्याची त्रिविध तापाची बोळवण करायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये संतांचं दर्शन झालं पाहिजे आणि त्याच्यापूर्वी आपण त्या योग्य बनलं पाहिजे, तेव्हा संतांचं दर्शन आपल्या आयुष्यामध्ये होईल. हेच आपण या आजच्या अभंगाच्या रूपामध्ये किंवा आजच्या ह्या त्रिविध ताप ह्या विषयावर आपण आज चिंतन आणि मनन केलं आहे. मला अपेक्षा आहे की आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारे आजचा विषय समजलेला आहे. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.